श्रीमंती येण्याच्या आधी दिसतात हे वीस लक्षणे. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर धनसंपत्तीचा वर्षाव होत असतो, म्हणजे तो श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग काही खास संकेत देत असतो. ते कोणते आहेत संकेत याच्याकडे दुर्लक्ष कधीही करू नका. हे शुभ संकेत दर्शवतात की तुमच्या आयुष्यात काही मोठं आणि आनंददायी बदल होणार आहे आणि माता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी आगमन करणार आहे. हिंदू धर्मानुसार लक्ष्मी लक्ष्मी मातेला संपत्तीची देवी मानले जाते. ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होते त्या घरात कधीही पैशाची कमतरता राहत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण लोक वेगवेगळे उपाय करत असतात. असे मानले जाते की ज्या घरावर लक्ष्मीची कृपा असते तिथे काही शुभचिन्हेही दिसत असतात. तर चला जाणून घेऊया ती कोणती शुभचिन्ह आहेत ते. आपल्या हाताला खाज येणे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या किंवा महिलेच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर हा खूप शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा होतो की तुमच्या जीवनातील आर्थिक अडचणी दूर होऊन लवकरात लवकर तुमच्याकडे परिस्थिती सुधारणार आहे. शंखाचा आवाज ऐकू येणे. सकाळी उठल्यानंतर जर शंखध्वनी ऐकू शंखध्वनी ऐकू आला तर तो जीवनात येणाऱ्या चांगल्या बदलाचा जीवनाचा संकेत असतो. हा संकेत सांगतो की तुमचा वाईट काळ चांगल्या काळात बदलणार आहे. असो असे असून तुम्हाला मोठे यश मिळू शकते. घरात अचानक काळ्या मुंग्याची रांग दिसणे. जर तुमच्या घरामध्ये अचानक काळ्या मुंग्याचा एका रांगेत चालताना दिसल्या आणि त्या अन्नपदार्थावर तुटून पडल्या तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावरती घरी घरी प्रवेश करत आहे. हा घरात पैसा येण्याचा शुभ संकेतही असतो. सकाळी दारासमोर गायीचे हंबरणे. जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारासमोर येऊन हंबरत असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद समजावा. अशा वेळी त्या गायीला पोळी किंवा पालक खाऊ घालून तिचे सत्कारपूर्वक निरोप घ्यावा. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः तुमच्या दारात येऊन संकेत देत आहे. घरातील तुळशी तुळशीचे झाड दाट आणि हिरवेगार होणे. जर तुमच्या घरातील तुळशीचे झाड अचानक दाट आणि हिरवेगार होऊ लागले तर समजावे की तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, धन आणि धन समृद्धी लवकरच येणार आहे. झाडू आणि माता लक्ष्मी यांचा काय संबंध आहे ते बघूया. तज्ज्ञांच्या मते झाडू आणि माता लक्ष्मी यांचा खोल संबंध आहे. जर तुम्हाला सकाळी सकाळी कोणी झाडू मारताना दिसले तर समजून जा की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात.
जर सलग पाच दिवस सकाळी ऑफिसला जाताना तुम्हाला कोणी झाडू मारताना दिसले तर हे संकेत देतात की तुमचे सर्व कष्ट आता दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होणार आहे. सकाळी घराभर घराबाहेर पैसे सापडणे. जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडताना रस्त्यावर पैसे सापडले तर हा धन आगमनाचा खूप शुभ संकेत आहे. तसेच कपडे घालताना किंवा उतरवताना जर तुमच्या खिशातून अचानक पैसे खाली पडले तर ते ते देखील धन धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजावर आग या वनस्पती उगवणे. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर आगचे झाड उगवले तर हे तुम्ही लवकरच श्रीमंत होणार असल्याचे संकेत आहेत. हे आर्थिक प्रगतीचे खूप शुभ चिन्हे मानले आहेत. घरात मांजराने पिल्लांना जन्म दिले. जर तुमच्या घरात मांजराने मांजर पिल्लांना जन्म देते तर हे अत्यंत खूप शुभ संकेत आहे. याचा अर्थ घरात संपत्ती आणि समृद्धी वाढणार आहे. तसेच जर छपरावर एखादी मौल्यवान वस्तू पडली तर ते देखील लक्ष्मण चांगले लक्षण मानले जाते. शास्त्रानुसार जर एखादा पक्षी तुमच्या छपरावर एखादी मौल्यवान वस्तू टाकतो तर हे देखील धनप्राप्तीचे संकेत आहे. घरात तीन सरडे एकत्र दिसणे. जर अचानक घरात एका ठिकाणी तीन सरडे एकत्र दिसले तर हे अत्यंत शुभ मानले जाते. हे संकेत देतात की महालक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे. तसेच जर सरडे एकमेकाच्या मागे धावताना दिसले तर ते तुमच्या प्रगतीचे संकेत मानले जाते. दिवाळीच्या दिवशी जर तुळशीच्या तुळशीच्या जवळ झाडाजवळ सरडा दिसला तर ते अत्यंत शुभ मानले जाते आणि यामुळे आपल्या घरामध्ये अपार संपत्ती लवकरात लवकर येते. सकाळी सकाळी ऊस दिसणे. जर तुम्हाला अचानक सकाळी सकाळी तुमच्या परिसरात ऊस दिसला तर तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडण्याचे संकेत असते. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते आणि श्रीमंती प्राप्त होते. घराबाहेर बराच काळ घुबड दिसणे. जर तुम्हाला सतत तुमच्या घराच्या बाहेर घुबड दिसत असेल तर लक्ष्मी आगमनाचे संकेत आहेत. घुबड हे माता लक्ष्मीचे वाहन आहे आणि जिथे घुबड असते तिथे माता लक्ष्मीचा माता लक्ष्मी तिथे निवास करते. त्यामुळे आपल्याला धनलाभ सुद्धा होऊ शकतो. स्वप्नात लाल किंवा पिवळी फुले दिसणे. जर तुमच्या स्वप्नामध्ये लाल किंवा पिवळी फुले दिसत असतील तर ते धनप्राप्तीचे शुभ लक्षण आहे. तसेच स्वप्नात मंदिर हे दिसणे आध्यात्मिक उन्नती आणि आर्थिक प्रगतीचे संकेत आहेत. स्वप्नात लाल साडीत एखादी स्त्री दिसणे हे देवीच्या लक्ष्मी हे देवी लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण आहे. तसेच जर तुम्ही स्वप्नात उंच ठिकाणी चढताना दिसले ते यश प्रगतीचे लक्षण मानले जाते. रस्त्यामध्ये कुत्रा भाकरी किंवा शाकाहारी अन्न खाताना दिसणे.
जर एखादा कुत्रा आपल्या तोंडात भाकरी किंवा शाकाहारी अन्न घेऊन जाताना दिसला तर हे लवकरच धनलाभाचे संकेत आहेत. ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर सकाळी सकाळी पा तीन ते पाच वाजेच्या दरम्यान नैसर्गिकरित्या जाग येऊ लागली तर हे संकेत असे असे दिसतात की तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होणार आहेत. शास्त्रानुसार जर तुमची झोप या वेळेत उघडत असेल तर तुमच्या आयुष्यातील दुःख हटून महालक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहील. स्वप्नात पोपट दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात पोपट दिसत असेल दिस दिसला तर हे खूप शुभ शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा होतो की लवकरात लवकर तुमच्या आर्थिक समस्या दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची तुमच्यावरती कृपा होणार आहे. तुम्हाला कुठून तरी मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. स्वप्नात विशिष्ट प्राणी किंवा वस्तू दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात झाड, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळे किंवा सरडे दिसले तर हे संकेत देतात की लवकरच तुमची श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरात लवकर साकार होणार आहे. सकाळी उठल्यावर शंखध्वनी ऐकू येणे. जर सकाळी उठल्यावर तुम्हाला शंखध्वनी ऐकू येत असेल तर समजून जा की तुमच्यासाठी शुभकाळ सुरू होणार आहे. तसेच तुम्ही जर घराबाहेर पडताना एखादा कुत्रा आपल्या तोंडात भाकरी किंवा शाकाहारी अन्न घेऊन जाताना दिसला तर हे धनलाभाचे संकेत आहेत. शुभ कार्याला जाताना किन्नर दिसणे. जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी निघाला आहात, घराच्या बाहेर पडला आहात तर तुम्हाला जर किन्नर दिसला तर अत्यंत खूप शुभ मानले जाते. अशा वेळी त्या किन्नरला काही पैसे द्यावेत. जर किन्नर तुम्हाला पैसे परत दिले तर ते जपून ठेवा. असे केल्याने तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते. घराच्या छतावर कोकिळेचे झाड उगवणे. जर सकाळी सकाळी तुम्हाला घराच्या छतावर कोकिळेचे गाणे ऐकू आले तर समजून जा की तुमच्या घरावरती धनसंपत्तीची वाढ होणार आहे. ही माहिती जनसाधारण लोकांच्या जिज्ञासेसाठी आणि श्रद्धेसाठी दिली आहे. तुमच्या ज्योतिषशास्त्रानुसार शुभ संकेत यावर श्रद्धेनुसार विश्वास ठेवावा. या उपायावरती हेतू सकारात्मक आणि विचार निर्माण करणे हा आहे. जीवनात येणारे शुभ संकेत आपल्याला आपले भविष्य सुंदर आणि संकेत ठरवतात. माता लक्ष्मीची कृपा आणि शुभ घटनाची चाहूल आपल्याला आशीर्वाद आणि सकारात्मकता देते. या लक्षणावर विश्वास ठेवून आपल्या परि परि परिश्रमा परिश्रमावर आणि नशिबावरही भरोसा ठेवा. श्रीमंती ही केवळ संपत्तीच नव्हे, तर आनंद, समाधान आणि समृद्ध विचारानेही मोजली जाते. म्हणून सतत चांगले कर्म करा, चांगल्या मार्गावर चला, योग्य मार्गावर चला आणि विश्वास ठेवा, यश, समृद्धी.